आज आपण जर्मनमध्ये आणीबाणीच्या परिस्थितीत मदत कशी मागायची ते शिकणार आहोत समजा तुम्ही हरला आहात किंवा अडचणीत आहात तर तुम्ही इक ब्राउखे हिल्फे असे म्हणू शकता बिट्टे इक ब्राउखे हिल्फे असा ओरडा करा जर तुम्हाला तातडीने मदत हवी असेल तर जर तुम्हाला पोलिसांची मदत हवी असेल तर हे वाक्य वापरा डॉट इक बिन अँग्रिफेन वॉर्डन बिट्टे रुफेन जी डी डॉट असे म्हणून तुम्ही सांगू शकता की तुम्हाला धोका आहे जर तुम्ही किंवा कोणी आजारी असेल तर हे वाक्य लक्षात ठेवा डॉट माइन फ्रॉइंड इस्ट क्रँक एक ब्राउके आयनन आर्स डॉट असे म्हणून तुम्ही तुमच्या मित्रासाठी मदत मागू शकता ही माहिती जीव वाचवू शकते एन्शुल दी गुंगो इस्ट दास नेक्स्टे क्रँकन हाऊस इख बिन वेरलॉरेन डॉट असे म्हणून तुम्ही मदत मागू शकता आणि सांगू शकता की तुम्ही हरला आहात अपघाताच्या वेळी हे उपयुक्त आहे इक बिन वेरलेट्स बिट्टे ही वाक्ये तुम्हाला जर्मनीमध्ये आणीबाणीच्या परिस्थितीत मदत करतील अधिक व्हिडिओजसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा